मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी येथील लक्षेश्वर संस्थानला akola जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी भेट दिली आणि त्यांनी कावड यात्रानिमित्त मुख्य रस्त्याची पाहणी केली. घाट व मंदिरातील झालेल्या बांधकामाची पाहणी केली. येणाऱ्या कावड यात्रेमध्ये प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात याव्या, जेणेकरून भाविक भक्तांना सोयी सुविधा उपलब्ध होईल. मान्यवरांच्या वतीने सर्वप्रथम लक्षेश्वर महाराजांचे दर्शन घेण्यात आले आहे. कावड उत्सव मंडळाचे अध्यक्ष मूर्तिजापूर विधानसभा मतदार संघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचे पुष्पगुच्छ व लक्षेश्वर भगवान यांची प्रतिमा देऊन स्वागत केले. तसेच आमदार हरीश पिंपळे यांचे स्वागत सरपंच राजप्रसाद कैथवास यांनी केले. तहसीलदार शिल्पा बोबडे यांचे स्वागत संस्थांच्या वतीने तुळशीराम वरणकर यांनी केले. यावेळी जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता प्रकाश इंगळे, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाचे राजेश नवलकर, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मूर्तिजापूर उपअभियंता अनिता भगत, सहाय्य अभियंता श्रेणी दोन निशिगंधा जवंजाळ, शाखा अभियंता जिल्हा परिषद akola प्रशांत लोखंडे, गटविकास अधिकारी मिलिंद मोरे, विस्तार अधिकारी विजय कीर्तेने, मंडळ अधिकारी राजेंद्र जाधव, ग्रामविकास अधिकारी गोवर्धन जाधव, सरपंच रामप्रसाद कैथवास, ग्राम महसूल अधिकारी वीरेंद्र वानखडे, राहुल सोनकुसरे, मंडळ अधिकारी रवींद्र पुरी, तंटामुक्तीचे अध्यक्ष नजाकत पटेल, पोलीस प्रशासन संस्थाचे पदाधिकारी कार्यकर्ते, विविध पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. संचालन व आभार अतुल नवघरे यांनी मानले. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, Murtizapur.
लाखपुरी या ठिकाणी आपली अ, झालेली आहे आणि येतानाच आपल्याला अनुभव आला असेल रस्त्याच्या बाबत.
अ, श्री क्षेत्र लाखपुरी देवस्थान हे मला वाटतं की खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे. या देवस्थानामध्ये आपल्याला वर्षभरात खूप मोठ्या प्रमाणात भाविक भेट देत असतात आणि विशेषतः श्रावण महिन्यात इथे कावड पालखी उत्सव देखील खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. मागील काही वर्षांमध्ये इथं खूप मोठ्या सुविधा अ, निर्माण करण्यात यश आपल्याला प्राप्त झालेलं आहे. लाखपुरी घाटाचा विकास असेल, लाखपुरी मंदिर परिसराचा विकास असेल आणि आता जो अ, मुख्य रस्त्याचा विषय एक अ, भाविक आणि सन्माननीय आमदार महोदयांनी देखील उपस्थित केलेला आहे. तर त्या संदर्भात देखील प्रशासन विविध उपाययोजनांच्या माध्यमातून अ, भाविकांना अधिकाधिक चांगल्या सुविधा, अधिकाधिक चांगले रस्ते कशा प्रकारे देता येतील याचाच प्रयत्न करत आहेत. त्या दृष्टीनेच आज मी इथं व्हिजिट केलेली आहे आणि इथल्या ज्या पण समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रशासन नेहमीच अ, लोकप्रतिनिधी यांच्यासोबत आहे आणि आपण या अ, समस्या सोडून भाविकांना अधिक चांगल्या प्रकारे सुखद असा अनुभव कसा देता येईल आणि अ, सुविधा निर्माण करून भविष्यात देखील या अडचणी दूर करता येतील यासाठी प्रयत्नशील आहोत.
विदर्भातील अ, प्रमुख अ, कावड उत्सव हा मानला जातो. या दरम्यान कुठलीही विपरीत घटना घडू नये याकरता जर बघितलं तर गेल्या काही वर्षांचा अनुभव आम्ही व्यक्त करतो.
मद्य या काळामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या विकल्या जातो. काय याच्यावर आळा घालण्याकरता पाऊल उचलले जाईल प्रशासनाच्या वतीने?
मला वाटतं भाविकांची सुरक्षितता ही खूप महत्त्वाची आहे. विशेषतः श्रावण महिन्यामध्ये भाविक, महिला भाविक, त्याच्यामध्ये लहान मुलं देखील, वयोवृद्ध देखील समावेश होत असतात आणि भाविकांची सुरक्षितता ही खूप महत्त्वाची असल्याने आम्ही या ठिकाणी पोलीस विभागामार्फत चोख बंदोबस्त तर असेलच, रहदारीची योग्य ती व्यवस्था, घाटावरती देखील सुरक्षा पथकं तैनात करून त्याची देखील व्यवस्था करतोय. आणि या कालावधीत कुठेही अवैध मद्य विक्री होऊ नये किंवा त्याचा दुरुपयोग करून महोत्सवाला कुठेही गालबोट लागू नये म्हणून देखील प्रशासन असेल, पोलीस विभाग असेल आणि उत्पादन शुल्क विभाग असेल यांची पथकं देखील आम्ही तैनात करतो, जेणेकरून या सर्व बाबींना आळा घालता येईल.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.